लाडकी बहीण योजना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आज संध्याकाळपासून लाडकी बहीण योजनेचा जुलैचा तेरावा हप्ता सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सर्व महिलांच्या अकाउंटवर जमा होणे चालू झाले आहेत. तर आपल्यालाही लाडकी बहीण योजनेचा मेसेज अशा प्रकारे आला असेल. तर बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणे चालू झालेले आहेत. तर आजपासून भरपूर साऱ्या महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा झालेले आहेत. जर आपल्या अकाउंटवर पैसे जमा झाले नसतील तर आपल्या अकाउंट ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेमध्ये जाऊन चौकशी करा आणि जरी पैसे जमा झाले नसतील तरी आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पैसे तुमच्या अकाउंटवर का जमा होत नाहीत ह्याविषयी डिटेलमध्ये माहिती देणार आहोत. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजपासून लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणे चालू झालेले आहे. तर बऱ्याच साऱ्या महिलांना ह्या आज जवळपास चार वाजल्यापासून तीन ते चार वाजल्यापासून पैसे अकाउंटवर येणं सुरू झालेले आहे. तर बऱ्याच साऱ्या महिलांचा अर्ज या योजनेमध्ये योजनेतून बाहेर काढलेले आहेत. त्या महिलांना आता पैसे या या लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटणार नाहीत. तर कोणत्या महिला आहेत हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. पण आताची एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की पैसे जमा होणे चालू झाले आहेत. जरी आपल्या अकाउंटला पैसे नसतील आले तर लवकरात लवकर आपल्या अकाउंटला पैसे जमा होऊन जातील. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.